नमस्कार, PERFECT R L डीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत फांदीच्या भाजीचे मुटके. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी फांदीची पाने घेतलेली आहेत. अशा प्रकारे कोवळी पाने घ्यायची आहेत. खूप छान भाजी आहे. तर ही मी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेते. इथे पाहू शकता मी बारीक चिरून घेतली आहे. अशाच प्रकारे आपल्याला बारीक चिरायची आहे. तर यासाठी साहित्य पाहू. इथे मी अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत, एक चमचा मीठ, दहा बारा हिरव्या मिरच्या आणि थोडासा लसूण. हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेऊ. जास्त बारीक पण करायचं नाही, थोडंसं मोठमोठं ठेवायचं आहे. पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी लागणारी पिठे पहा. इथे मी अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी बेसन पीठ, अर्धी वाटी ज्वारीचं पीठ आणि एक वाटी आपल्याला बाजरीचं पीठ घ्यायचं आहे. यामध्ये मी आता अर्धा चमचा हातावर ओवा घेतला आहे. अशा प्रकारे चोळून टाकायचा आणि हिरव्या मिरचीची आपण तयार केलेली पेस्ट ती टाकायची. यामध्ये भाजी टाकायची. भाजी टाकल्यानंतर आपण हे मिक्स करून घेऊ. बघू शकता मिक्स झालेलं आहे. आता थोडं थोडं पाणी टाकून आपण हे मळून घेऊ. आपल्याला भाकरीच्या पिठाप्रमाणे हे मळून घ्यायचं आहे. जास्त घट्ट पण नाही आणि पातळ पण करायचं नाही. तर अशा प्रकारे थोडासा हातावर गोळा घ्यायचा आणि हाताला तेल लावून अशा प्रकारे चपटा करून आपल्याला मुटके तयार करून घ्यायचे आहेत. तर सगळे मुटके मी तयार करून घेतलेले आहेत. खूप छान असे पातळ केलेले आहेत, बघू शकता. तर आता यासाठी लागणारं मी अर्धा लिटर पातेल्यामध्ये पाणी घेतलं आहे. पाण्याला चांगली उकळी येऊन द्यायची आहे आपल्याला. इथे पाहू शकता पाण्याला उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण मुटके टाकू. थोडंसं तेल टाकू. तेल टाकल्यामुळे काय होतं, मुटके एकमेकांना चिटकत नाहीत. आता अशा प्रकारे एक एक मुटका आपल्याला यामध्ये सोडायचे आहेत.
आधी मी अर्धे मुटके टाकलेले आहेत आणि दुसरे दोन मिनिटांनंतर टाकणार आहे. अर्धे मी बाजूला ठेवलेले आहेत. एकदमच सगळे टाकायचे नाही, दोनदा करून टाकायचे. तर बघा, पहिले मुटके चांगले वाफवलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला राहिलेले ते पण टाकायचे आहेत. बघू शकता सगळे मुटके टाकून झालेले आहेत. आता यावर झाकण ठेवून चार ते पाच मिनटं शिजून देऊ. बघू शकता मुटके चांगले शिजलेले आहेत. आता मी तुम्हाला चेक करून दाखवते. मी तर प्लेटमध्ये एक घेतलेला आहे. अशा प्रकारे तोडून बघायचं, छान शिजलेले आहेत. हे मुटके तुम्ही इडलीच्या भांड्यामध्ये वाफवूनसुद्धा घेऊ शकता. आता हे मी ताटामध्ये काढून घेते. इथे मी ताटामध्ये काढून घेतलेले आहेत. बघू शकता खूप छान असे मुटके तयार झालेले आहेत. नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.